श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे एक्कावन्न. बैजोबाचे भुंगी नामकरण. पुरी पुरी येथील बैजोबाने आपल्या शेतातील वाडके तोडली आणि एका रांजणात घालून गंगा गोदावरी नदीतून घेऊन आले. रामनाथाच्या देवळाजवळील नाल्याजवळ आणला आणला. मग खांद्यावर रांजण घेऊन सर्वज्ञांजवळ घेऊन आले. तेव्हा सर्वज्ञ रामनाथाच्या सभा मंडपात बसले होते. बाईसाने म्हटले, बाबा, बटिकू रोडका असा दिसत आहे, परंतु किती ओझे घेऊन आला? माझ माज कमर मोडले असा दिसत आहे. सर्वज्ञ म्हणाले, बाई, तो महादेवाचा बलवान भुंगी, तसा हा आमचा बलवान भुंगी सेवक. त्याने रांजण उतरवला. सर्वज्ञांपुढे वाडकाचा ढीग केला. बाईसा सर्वज्ञांसाठी कोवळी कोवळी वाडके निवडू लागली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई थांबा, ही वाडके अशी निवडू नका. निंबर पिळलेली व कोवळी असे याचे विभाग करा. तिने विभाग केले. मग सर्वांना दिले. तेव्हा देवळातला पुजारी आला. सर्वज्ञांनी आपला हिस्सा त्या पुजाऱ्याला देवविला. नंतर बाईसाने सर्वज्ञांसाठी चार एक चार एक कोवळी वाडके निवडली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.